नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
बौद्ध म्हणून आपण मोर्चा काढलेला आहे. हा बौद्धांचा मोर्चा आहे आणि बौद्धांच्या हक्काचं जे विहार जे आहे महाभूत महा
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून ह्या मंचकावरती असेल सर्व मान्यवर आणि माझ्या समोर असलेले सर्व भीमसैनिक, बाबासाहेबांचे अनुयायी, बौद्ध धर्मीय, विविध संघटनेचे असलेले पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, संपूर्ण देशामध्ये महाबोधी आंदोलन सुरुवात झालेली आहे. 12 फेब्रुवारी पासून सुरुवात झाली. आज 50-51वा दिवस आहे. अनेक प्रांतातले बौद्ध भिक्खू आज तिथे बसलेले आहेत की जे आंदोलन करताय, सरकारला दाखवून देण्याचा प्रयत्न करताय. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या मंडपातून हलणार नाही. सरकारने पूर्वी जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा त्यांचं आंदोलन महाबोधी बुद्ध विहाराच्या एक 5 मिनिटाच्या अंतरावरती होतं, एक मैदान आहे तिकडे होतं. 12व्या किंवा 15व्या दिवशी जे मला त्यांनी सांगितलं की रात्रीचे 2 वाजता पोलीस आले, बिहार पोलीस आले, केंद्राचे पोलीस आले आणि त्यांनी सगळी आमची उचलबांगडी केली आणि आम्हाला तिकडून एक 15 मिनिटाच्या अंतरावरती आमची व्यवस्था करण्यात आली. अशा प्रकारे आज तिथे बिहार सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांचे दबावाचं राजकारण सुरू झालेलं.
अफगाणिस्तान पासून म्यानमार पर्यंत आणि तिथून थायलंड पासून कन्याकुमारी पर्यंत हा पूर्ण अखंड भारत ज्याला म्हटलं जातं, तो अखंड भारत ज्याने निर्माण केला तो सम्राट चक्रवर्ती अशोक याची आज जयंती आहे. त्यानिमित्त मी आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमच्या आणि माझ्या जीवनाचे नव्हे, आज तो चहावाला सुद्धा पंतप्रधान झालाय तो तुमच्या बापामुळे झालाय, त्याच्या संविधानानं झालाय. त्या या देशातल्या सर्व माणसांच्या उद्धार करते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना त्रिवार वंदन करून आज या देशामध्ये काय परिस्थिती आहे पहा. अरे एकेकाळी या देशाचा राजधर्म बौद्ध धर्म होता, या देशातला प्रत्येक माणूस बौद्ध होता. पण या देशामध्ये असणाऱ्या कपटकारस्थानी आणि षडयंत्र करणाऱ्या या मनुवाद्यांनी या देशामधून बौद्ध धर्म हद्दपार केला आणि नुसता हद्दपार केला नाही तर त्यांची असणारी विहार, लेण्या, चैत्य आपल्या ताब्यामध्ये घेतली. खरं म्हणजे आज ही जेवढी जुनी मंदिर आहेत ती सर्व मंदिरं ही बुद्ध विहार आहेत. कारण हे मी सांगत नाही तर उद्धव ठाकरेचा आजोबा प्रबोधनकार ठाकरे याने देव, धर्म आणि मंदिर असं एक पुस्तक लिहिलंय. त्याच्यात त्याने म्हटलं की हिंदू धर्मामध्ये मूर्तीपूजा नव्हती, हिंदू धर्मामध्ये इथे देव, तिकडे देव, झाडात देव, भिंतीत देव, सर्वीकडे देव होता. त्यामुळे त्यांनी मंदिरं कधी बांधली नाहीत. जय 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 भीम, जय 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 भीम. आपण सर्वजण इथे एवढ्या लाखोच्या संख्येने आलात त्याबद्दल पहिल्यांदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतोय की आज न भूतो न भविष्यती असा हा मोर्चा निघाला, परंतु दुर्दैवाने पोलिसांनी आपल्याला बराच अटकाव करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी त्या इथे आपल्याला सर्वांना माहित आहे की या इथे आपल्याला भायखळ्याच्या ब्रिजवरती अडवलं आणि हा मोर्चा निघू नये यासाठी जेवढे प्रयत्न करताय तेवढे केले. भायखळा स्टेशन मध्ये लोकांना उतरू दिलं नाही, एवढं सर्व केलं तरी सुद्धा तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येनं या इथे आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. आणि मला माहिती आहे तुम्ही बाबासाहेबांची औलाद आहात, क्रांती केल्याशिवाय मागे हटत नाही. आपल्याला आता काही झालं तरी तथागत भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं ते महाबोधी बुद्धविहार हे बौद्धाच्या ताब्यात आलाच पाहिजे. आणि यासाठी आपला हा लढा आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आजचा हा जरी किती प्रयत्न केला सरकारने तरी हा मोर्चा अपयश करण्याचा, त्याला अपशकुन करण्याचा प्रयत्न पोलीस यंत्रणेला घेऊन केला तरी हा मोर्चा फसवणूक झालेला आहे. आणि म्हणून मला देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना सांगायचं आहे, तसंच त्या तिथे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारला सांगायचं आहे की तुम्ही दोघांनी ताबडतोबीनं निर्णय घ्या आणि बौद्धाचं महाबोधी बुद्धविहार हे आमच्या ताब्यामध्ये द्या. आणि यासाठी एवढी लोक आलेली आहेत. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आता या इथे पहिल्यांदा.
आंदोलनाला सुरुवात झाली. अनागरिक धम्मपाल यांनी सुरुवात केली 1891 साली. 1991 साली पंच तुरई प्रकरणी आणि महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी या आंदोलनाला चालना दिली आणि आज पुन्हा या आंदोलनाला चालना मिळालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आदरणीय आनंदराज साहेब जी लढाई लढतात ती जिंकल्याशिवाय माघार घेत नाही. याला उदाहरण आहे हिंदू मिल. हिंदू मिलचं प्रकरण अनेक वर्ष गाजत होता, परंतु ज्या वेळेला आनंदराज साहेब या लढाईमध्ये उतरले, हिंदू मिल आपण जिंकून दाखवली. तशाच पद्धतीनं ही लढाई बुद्धगया मुक्ती आंदोलन आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जिंकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं या ठिकाणी सांगून Buddhist Society of India, Samta Sainik Dal, Republican Sena आणि बौद्ध जनपंचायत, आंबेडकर चळवळीच्या सर्व संघटना साहेब आपल्या पाठीशी आहेत. आपण आगे बढा, तुम्ही पुढे व्हा, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
आज पोलिसांनी ज्या पद्धतीचा बंदोबस्त लावला होता, त्यांना वाटलं आनंदराज साहेब पुन्हा हिंदू मिल सारखं बोधगयाला जाऊन ताबा घेणार आहेत आणि सगळ्याच्या सगळा भायखळ्यापासून त्या मुंबईच्या शेवटच्या टोकापर्यंत 2.5 तास मुंबई थांबवण्याचं काम बाबासाहेबांच्या एका नातवाने करून दाखवलेलं आहे. हमसे पंगा नहीं लेना. हम जहां खड़े होते हैं, लाइन वहीं से शुरू हो जाती है. आणि म्हणून या आंदोलनाच्या निमित्ताने एक गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की हा कायदा केला कोणी? 1922 साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे काँग्रेसचे आहेत, त्यांनी हिंदू महासभेला बरोबर घेऊन या कायद्याची प्रस्तावना केली आणि 1948 साली देश स्वतंत्र झाल्याबरोबर काँग्रेसच्याच नेत्यांनी पुन्हा एकदा सगळ्या हिंदू महासभेला घेऊन 1949चा कायदा केलेला. आमची मागणी अत्यंत लहानशी आहे की जर तथागत बुद्धांना त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली असेल आणि युनेस्कोने जर त्याला जागतिक वारसा ठरवला असेल, तर त्याचं व्यवस्थापन बौद्धांकडे असलं पाहिजे.
तो प्रस्थापित होण्यासाठी जाणीवपूर्वक मौर्य साम्राज्य या ठिकाणी निर्माण होणं म्हणजे सम्राट अशोकाची भूमिका आणि सम्राट अशोकाने केवळ फक्त लोककल्याणासाठी जो दसकलमी कार्यक्रम या ठिकाणी बुद्धाच्या तत्वातून मांडला आणि तो दसकलमी कार्यक्रम शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या स्वराज्यामध्ये निर्मिती करण्यासाठी प्रयत्नशील झाले. तो संभाजी महाराजांच्या सुद्धा या कालखंडातला भाग आहे. एकंदरीत ही चळवळ उभी करण्यासाठी एका क्षत्रियाने, एका राजाने आणि एका बुद्धिस्ट राजाने दुसऱ्या बुद्धिस्ट राजाचा आदर्श घेतला आणि इथं पुन्हा मानवतावाद निर्माण करण्याचं काम केलं. पण हे सगळं एक करत असताना जाणीवपूर्वक आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की तुकोबाराया पंढरपूरच्या मंदिरात कधी जाताना दिसले नसतील, पण पंढरपूरच्या मंदिराची वारंवारता त्यांनी या ठिकाणी बुद्ध रूप इथं प्रकट करण्याचं काम केलं. कारण पंढरपूरचं मंदिर आणि बुद्धगयाचं हे मंदिर हे दोन्ही प्रतिमा एकच आहे. कारण महारक्षित ज्यावेळेस या ठिकाणी आले, त्या महारक्षिताने या पंढरपूरची निर्मिती केली आणि पंढरपूरची निर्मिती केली असताना तिथं दुसऱ्या बुद्धाची प्रतिस्थापना केली. कारण इथला कन्नड भाग जो आहे, तो कन्नड हा जो केरळचा भाग पर्यंत जातो. हा महाराष्ट्रातला मुख्य प्रमाणातला भाग येतो. इथे सुद्धा तेच बुद्ध विचार या ठिकाणी मांडण्याचं काम केलं. इथेही सुद्धा मोठ्या प्रमाणात आमदनी येते. हा लढा केवळ फक्त बुद्धविहार मुक्ती आंदोलनाचा नसून याच्यानंतरचे आनंदराज साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी विशेषतः भटा ब्राह्मणांनी जे काय आमचे विहार हडप करण्याचा प्रयत्न केला त्या त्या ठिकाणी हा आंदोलनाचा भाग याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आम्ही रेटून धरू. त्यासाठी भिक्षू संघ हा त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात उभा राहील. ही आंदोलनाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आपलंही सुद्धा सहकार्य तेवढंच महत्वाचं आहे. मी आपल्या सगळ्या तमाम जनतेला, भारतवासीय लोकांना आज सम्राट अशोक जयंतीच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा देतो, जयंतीच्या शुभेच्छा देतो. आपण शांततापूर्ण हा व्यवहार या ठिकाणी करावा आणि पुन्हा इथे बुद्धाची वाणी गुंजावी, पुन्हा इथं बुद्धाचे विचार या ठिकाणी प्रस्थापित व्हावे यासाठी चळवळ मोठ्या प्रमाणे उभी करावी, एवढं सगळ्यांकडून अपेक्षित करतो. या ठिकाणी बोलायला जे संधी दिली त्यांच्या
सांगा.
हा मोर्चा यशस्वी होणारच आहे, कारण जगभरामधून महाबोधी मुक्ती विहार आंदोलन वेगाने सुरू झालेलं आहे आणि हा अंतिम टप्पा आहे. आता नाही तर केव्हाच नाही अशी वेळ आज आलेली आहे आणि म्हणून आमच्या अस्मितेचं प्रतीक महाबोधी विहार आमचं आम्हाला मिळालंच पाहिजे.
त्याच्या पुढची तयारी काय असणार आपली? बौद्ध विहार जर हे ताब्यात मिळालं नाही तर आपण याची पुढची तयारी काय कराल?
होत का या ठिकाणी आंदोलन सुरू होईल आणि तिथे उपोषणाची धरणं अशा प्रकारचा कार्यक्रम असणार आहे.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.